अध्ययन निष्पत्ती शून्य पाच शून्य एक शून्य एक. ऐकलेल्या वाचलेल्या साहित्याबद्दल चर्चा करतात, प्रश्न विचारतात, मत व्यक्त करतात आणि निष्कर्ष काढतात. इयत्ता पाचवी, विषय मराठी, पाठ मुंग्यांच्या जगात. प्रश्न एक, प्रत्येक मुंग्यांच्या सुमारे किती जाती आढळतात? एक, सुमारे चारशे. दोन, सुमारे तीनशे. तीन, सुमारे एक हजार. चार, सुमारे शंभर. उत्तर आहे सुमारे एक हजार. अभिनंदन. प्रश्न दोन, प्रत्येक वसाहतीमध्ये कोणत्या प्रकारच्या मुंग्या राहतात? एक, कामकरी. दोन, राणी मुंग्या. तीन, नरमुंग्या. चार, वरील सर्व. उत्तर आहे वरील सर्व पर्याय बरोबर. अभिनंदन. प्रश्न तीन, मुंगीला कोणती विशेषणे लावली आहेत? एक, उद्योगी. दोन, कष्टाळू. तीन, शिस्तप्रिय व हुशार. चार, वरील सर्व. उत्तर आहे वरील सर्व पर्याय बरोबर. अभिनंदन. प्रश्न चार, मुंगी हा कीटक कसा राहतो? एक, घोळक्याने. दोन, रांगेने. तीन, वसाहत करून. चार, एकटा. उत्तर आहे वसाहत करून. अभिनंदन.
प्रश्न पाच, माग काढणे या वाक्प्रचारासाठी खालीलपैकी कोणते वाक्य उपयोग योग्य आहे? एक, चोराचा माग काढत पोलीस जंगलात पोहोचले. दोन, माझा माग मैत्रीण काढेल. तीन, दुसऱ्याचा नेहमी माग काढावा. चार, पोलिसांचा चोरांनी माग काढला. उत्तर आहे चोराचा माग काढत पोलीस जंगलात पोहोचले. अभिनंदन. प्रश्न सहा, एखाद्या मुंगीला अन्नाचा साठा मिळाला तर ती काय करते? एक, खूप खाते. दोन, गंधकण सोडते. तीन, इतर मुंग्यांना देत नाही. चार, पळ काढते. उत्तर आहे गंधकण सोडते. अभिनंदन. प्रश्न सात, मुंग्यांकडून काय शिकण्यासारखे आहे? एक, आळस. दोन, पवारा सोडणे. तीन, शिस्तबद्धपणा. चार, दंश करणे. उत्तर आहे शिस्तबद्धपणा. अभिनंदन. प्रश्न आठ, मुंग्या नेहमी कशासाठी तत्पर असतात? एक, पळ काढण्यासाठी. दोन, माग काढण्यासाठी. तीन, शत्रूवर तुटून पडण्यासाठी. चार, स्वतःचे आणि वसाहतीचे संरक्षण करण्यासाठी.
उत्तर आहे स्वतःचे आणि वसाहतीचे संरक्षण करण्यासाठी. अभिनंदन.